हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला माझं इयरिंग्सचं कलेक्शन दाखवणार आहे. माझं कलेक्शन तसं भरपूर आहे, म्हणजे छोटे छोटे असे भरपूर आहेत, ते नाही सध्या मी घेतले, पण घेतले तसे मोठे मोठे कानातले जे तुम्हाला पण आवडतील. आणि मला कमेंटसुद्धा आले होते की दीदी इयरिंग्स कलेक्शनचं नक्कीच व्लॉग कर, आणि खूप दिवस झाला आमचे व्हिडिओसुद्धा येत नाही आहेत. तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट खाली नक्कीच तुम्ही कमेंट करा की तुम्हाला कोणते कोणते व्लॉग पाहायला आवडतील. तर आम्ही नक्कीच आता लवकर लवकर म्हणजे रोज ट्राय करू की व्हिडिओ तुम्हाला रोज रोज पाहायला भेटतील. तर आमच्याकडनं पण काही काही कामांमुळे आम्हाला जमत नाही आहे. तर मी तुम्हाला माझे इयरिंग्स खूप म्हणजे खूप वर्षापासूनचे पण आहेत, जे मी अजून पण आहे तसे ठेवलेत. तर हे आता सध्या घेतले होते मी रिसेंटली. हे पण बघू शकता कशा छान आहेत, नाजूक. आता मी तुम्हाला दुसरे इयरिंग्स दाखवते, ज्याबद्दल मला इन्स्टावर पण कमेंट आले होते की इयरिंग्स कुठून घेतले म्हणून. तर ह्याबद्दल मला कमेंट आली होती. मी आत्ता मध्ये फोटो का व्हिडिओ पोस्ट केला होता त्यावरती. तर खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत, साडीवर खूप छान वाटतात. आणि हे नाही म्हणलं तर माझ्याकडे एक दीड वर्ष का दीड वर्ष झालं असेल, मे बी 1.5 किंवा 2 वर्ष हे माझ्याकडे आहेत आणि अगदी छान आहेत. त्याचं कलर वगैरे सुद्धा गेला नाही. तर ह्याच्यावरचं मंगळसूत्र आहे, असं पेंडन आहे खाली मोठं आणि पूर्ण माळ आहे खालीपर्यंत. तर त्याच्यावरचे हे इयरिंग्स आहेत आणि हे पण मला फार आवडतात. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे हे झुमके. हे झुमके मी तुम्हाला घालून दाखवते, खूप छान दिसतात. हे मी ढेक्कनवरून घेतले होते हे, आणि एकदम फर्स्टवाले जे कानातले बघितले होते हे मी सगळे तिथे ऑफर चालू होती त्यावेळेस मी घेतले. तर हे मी ढेक्कनमधून घेतले होते, छान आहेत, खूप आवडले मला. नेक्स्ट तुम्हाला दाखवते जे मी नेहमी यूज करत असते सारखं सारखं, मे बी भरपूर जणांकडे असतील आत्ता सध्याला तर, पण हे माझ्याकडे खूप वर्षापासून आहेत. नाही म्हटलं तरी 3-4 वर्ष झाले माझ्याकडे हे इयरिंग्स आहेत. आणि ह्याचा कलर तुम्ही बघू शकता, थोडा पण कलर गेलेला नाही आहे. कलर खूप छान आणि छान दिसतात, मस्त आहेत. तर हे कसे वाटतं ते तुम्हाला कानातले नक्की सांगा, सोन्याचे वाटतं ते ना. तर हे जत्रेमध्ये घेतले होते मी, बघू शकता. सेम असे माझ्याकडे सोन्याचे पण आहेत, त्याची डिझाईन थोडी डिफरंट आहे, ते पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. पण हे नकली आहेत आणि अगदी सोन्यासारखे दिसतात.
नेक्स्ट मी तुम्हाला हे दाखवेन. हे पण मी तुळशीबागेतून घेतले होते दिवाळीच्या आधी काहीतरी, मे बी ह्या मागच्या दिवाळीच्या आधी. खूप छान आहे, चंद्रकोर आहे, गोल्ड कलरमध्ये आहे. खूप छान दिसतात हे पण, फार आवडलेत हे पण मला. छान मोत्यांचे आहेत. ह्याची थोडीशी प्राईज मे बी मला वाटतं हे 250 रुपयाला भेटलेले. पण असे जे कानातले आहेत हे खूप वर्ष टिकतात. जवळजवळ तुम्ही 5 वर्ष जरी वापरले ना तरी ह्याला काहीच होणार नाही, ह्याचा मोती पण पडणार नाही आणि ह्याचा कलरसुद्धा जाणार नाही. त्यामुळे आपण विचार करताना जरी म्हणतो महागडं आहे महागडं आहे, पण ह्याचा कलर वगैरे जात नाही. त्यानंतर मी तुम्हाला दाखवेन हे कानातले जे मी आत्ता रिसेंटली घेतले होते. खूप छान आहे हे. हे पण थोडे महाग भेटले मला, बघू शकता. खूप महाग भेटले, म्हणजे खूप पण नाही पण महागच होते, कारण की ह्याचं जे क्वालिटी आहे खूप छान आहे क्वालिटीमध्ये आणि कॉपरमध्ये आहे, मोती वगैरे सगळं छान आहे ह्याचं. त्यामुळे मला हे थोडेसे कॉस्टली भेटले. ह्याच्यावरचं पेंडंट पण होतं मंगळसूत्राचं, ते नाही घेतलं मी. मी एक मंगळसूत्र घेतलं, त्याच्यावरती मी वेगळं एक पेंडंट घेतलं. त्यानंतर मी इयरिंग्स घेतले त्यावरती. पण हे खूप छान वाटत होते. तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा, कारण की मला तर फार आवडले. कारण की साडीवरती, ड्रेसवरती, दोन्हीवरती तुम्हाला ट्रेडिशनल लुक म्हटलं की खूप छान दिसतील आणि मोठ्या साईजमध्ये आहेत, तर नक्कीच छान वाटतील. मी असं तुम्हाला जे मला फेवरेट वाटते ते मी तुम्हाला पटपट लवकर सांगते की जे मला आवडतात. आणि हे कुठून घेतले तर मी हे तुळशीबागेमध्ये जे शॉप असतात ना, तुळशीबागेत एंट्री केल्यानंतर जे शॉप असतात ना तेथून घेतलेत हे मी. हे पण मी शॉपमधून घेतलेत, असं बाहेर जे लागतात ना असे दुकानं तिथून नाही घेतलं, तुळशीबागेत जे मागं शॉप असतात तिथून घेतलेले ते. कुठे हे काढलं का मी? तर नेक्स्ट मी तुम्हाला हे इयरिंग्स दाखवेन जे एका सेटवरचे आहेत. ह्याच्यावरचा एक चोकर आहे, चोकर पण खूप छान आहे, मस्त वाटतो. तर पाहू शकता खूप सुंदर आहे. हे पण माझ्याकडे भरपूर नाही म्हटलं तर 2 वर्ष झाले आहेत आणि ह्याचा सुद्धा कलर बिलकुल नाही गेलेला आहे. ह्याच्यावरचा चोकर सुद्धा आहे. मी जर तुम्हाला पूर्ण सेट जर दाखवायला लागले तर खूप उशीर होईल आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला आता एक एक वस्तू दाखवते. मंगळसूत्राचं पण माझ्याकडे खूप छान कलेक्शन आहे, तुम्ही मे बी आधी पाहिलं असेल. आणि हा पण माझ्याकडे सेट आहे, ह्याच्यावरचा पण चोकर आहे माझ्याकडे. तर हे पण असे साडीवरती किंवा ड्रेसवरती खूप सुंदर दिसतात आणि छान वाटतात सिम्पल सोबरमध्ये. तर असे छोटे छोटे टॉप्स आहेत, हे मे बी सगळ्यांकडे असतीलच. अजून सगळ्यात छान मला हे आवडतात, हे खूप सुंदर आहेत. ह्याची डिझाईन आणि कॉपरमध्ये ह्याचा कलर नाही म्हटलं तरी ह्याला आहे ना किती वर्ष झाले असतील, नाही म्हटलं तर ह्याला एक 5-6 वर्ष झाले असतील ह्या कानातल्यांना, मे बी जास्तच झाले असतील, कारण की हा आरुषच्या वेळेसचा आहे, त्याच्या मे बी फर्स्ट किंवा सेकंड बड्डेचा आहे हे कानातले आणि गळ्यातलं आहे ह्याच्यावरचं. ह्याचा कलर अजूनसुद्धा गेला नाही, ह्याच्यावरचं गळ्यातलं पण खूप सुंदर आहे. त्यामुळे घेतलं तर चांगलं जरी घेतलं ना ते खूप वर्ष टिकून राहतं. हे मला कोलॅबरेशनमध्ये आलं होतं, हे कानातले खूप सुंदर आहेत. तर हे अशा प्रकारे खूप छान दिसतं. तर नेक्स्ट मी तुम्हाला दाखवेन, हे पण मी आमच्या इथल्या जत्रेमध्ये घेतले होते. छान आहे मोतीचे आणि स्वस्तमध्ये भेटले. हे जर तुळशीबागेत घ्यायला गेलो तर आपल्याला महाग भेटतात, तर जत्रेमध्ये स्वस्त स्वस्त भरपूर काही छान गोष्टी येत असतात. त्यावेळेस मी हे घेतलंय, खूप छान दिसते हे पण. नेक्स्ट मी तुम्हाला माझं सिल्वरमध्ये दाखवेन, सिल्वर कलेक्शन. सिल्वरमध्ये पण खूप छान आहे हे. तर हे माझं सिल्वर मधलं कलेक्शन आहे. हे पण मी जवळजवळ मागच्याच्या मागच्या वर्षी जत्रेत घेतलेले कानातले. हे पण मला फार आवडतात <laughs> कारण की याचा झुमका खूप छान आहे आणि मी भरपूर व्हिडिओजमध्ये हे कानातलं घातलं आहे. तुमच्याकडे पण असतील मे बी, भरपूर जणांकडे असतील. या वर्षी मी हे घेतलेत जत्रेतून, हे एकदाच घातलेत मी, त्याच्यावर अजून घातले नाहीयेत, पण नक्कीच कशावर मॅच होईल तर मी अजून वेअर करेन. अजून मी जत्रेत ना भरपूर काय काय घेतलं होतं, पण मी तुम्हाला अजून दाखवलं नाहीये. तर हे पण जत्रेतून घेतले होते कानातले, छान आहेत ना छोटेसे. रोज गोल्ड, नॉर्मल रोज गोल्डमध्ये आहे, खूप सुंदर दिसतंय. त्यानंतर हे पण मी जत्रेतून घेतले होते. असं दाखवू हातात?
समोर दाखव, असं दाखव.
खूप छान आहे ना ह्याची डिझाईन. हे पण मी जत्रेत घेतलेले. ह्याचा कलर नाही जाणार त्यांनी सांगितलंय. तर हे जे असे पार्टीवेअर साडी आहे त्यावरती मस्त वाटतात. ह्याचा सेट आहे माझ्याकडे, मी तुळशीबागेतून घेतला होता. वरचं गळ्यातला आहे आणि त्याच्यावरचे हे इयरिंग्स आहेत. ह्याचा पण बिलकुल कलर गेला नाही. अवनीच्या बर्थडेला घेतले होते मी हे. तर अवनीच्या आता अवनी जवळजवळ 1-2 महिन्याने 3 वर्षाची होईल आणि ह्याला पण 3 वर्ष होतील त्यावेळेस घेतलेले. ह्याचा अजून सुद्धा कलर नाही गेला. छान क्वालिटीमध्ये आहेत हे. हे पण मला फार आवडतात. ह्याचा कलर जरा आता काळा पडलाय, पण खूप वर्ष झालं मी घालते आणि खूप आवडीने घालते मी कानातले, कारण की छान वाटतात. असं माझ्याकडे भरपूर सारं छोटं छोटं कलेक्शन आहे. जसं की हे पण आहेत, बुगडी किंवा कानातले म्हणून पण घालू शकतो. नेक्स्ट आहे हे, हे पण सेटवरचे कानातले आहेत. ह्याला नाही म्हटल्यावरती ह्याला जवळजवळ 7 वर्ष झाले असतील या कानातल्यांना, 7-7.5 वर्ष, खूप वर्षापासून आहेत माझ्याकडे. तर नेक्स्ट आहेत हे कानातले. असे भरपूर सारे कानातले आहेत, पण मी तुम्हाला अजून म्हणजे भरपूर अजून आहे पण मी दाखवलं नाहीये. आता मी जेवढे जेवढे म्हणजे खूप अजून चांगले आहेत आणि अजून पण आहेत, पण तेवढे दाखवायला गेले तर भरपूर वेळ जाईल.
खूप वर्षापासून साठवून ठेवलं.
आणि खूप वर्षापासून मी जवळजवळ आधी माझ्याकडे लग्नाच्या आधीचे पण मी अजून ठेवले होते, पण ते आता मी देऊन टाकले. आणि आता मी तरी ठेवलेत मी लग्न झाल्यापासूनचे सगळे इयरिंग्स अजून सुद्धा मी ठेवले. मी त्याला फेकलं नाही, काहीच नाही, अजून पण ठेवले, कारण की मला आवड आहे जपायची आणि सगळं कलेक्शन ठेवायची. तर मी कसं ठेवते तुम्ही म्हणसाल, तर माझ्याकडे हे असे डब्बे आहेत मोठे मोठे. हे हा कसा डब्बा आहे छोटा, तशामध्ये माझ्याकडे एवढे डब्बे आहेत, एवढे डब्बे आहेत. एवढ्या डब्यांमध्ये मी हे सगळे इयरिंग्स मिक्स झालेत, पण मी जेव्हा लागतात त्यावेळेस शोधून घेते, पण काही त्याचा अजून सेटअप केलं नाहीये, कारण की एवढे सारे इयरिंग्स आहेत की त्याला मला भरपूर सारे बॉक्स लागतील सेटअप करायला, एक सिंगल सिंगल ठेवण्यासाठी. आता सध्या तर मी काही सेटअप केलेलं नाहीये, पण आता मी आहे तसंच ठेवलंय, कारण की त्यात जागा पण भरपूर जाते. तर मी आता सध्या एकात एक करून सगळं जे ज्याचे ज्याचे सेट आहे त्याच्यामध्ये ठेवून टाकलेत. तर तुम्हाला कसं वाटलं माझे इयरिंग कलेक्शन नक्कीच सांगा. आणि तुम्ही सुद्धा असं जर जपून ठेवत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण जपून ठेवत असाल तुमची हर एक गोष्ट. मी पण माझी हर एक गोष्ट जपून ठेवते, चप्पल पासून ते सगळ्या गोष्टी, म्हणजे बॅग म्हणा किंवा काही पण कपडे म्हणा, मला खूप आवड आहे तशी वस्तू जपायची. आणि माझ्या अजून पण वस्तू खूप चांगल्या आहेत.
तर तुम्हाला पण अशी आवड आहे का नक्कीच सांगा. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओचे अपलोड तुम्हाला म्हणजे नोटिफिकेशन येत राहतील. आणि <laughs> तुम्हाला नवीन ब्लॉग कोणता पाहायचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि सॉरी, खूप दिवस झाला आमचा ब्लॉग नाही आला, कारण की भरपूर सारे आमच्या मागं पण अडचणी आहेत, कामं आहेत, खूप काय काय आहे, त्यामुळे जमत नाही. आता आरुष अवनीची शाळा पण चालू होणार आहे, अवनी स्कूलला जाणार आहे, तर नक्कीच तुम्हाला अवनीचा पण स्कूलचा व्हिडिओ पाहायला भेटेल, कारण की ती बसणार की नाही माहिती नाही.
इमेजिन करा ना, इमेजिन करा ना कशी बॅग बिग घेऊन जाईल.
माहिती नाही आणि ती आधीच एवढीशी छोटीशी आहे, तर अजून तर तिला स्कूल बॅग वगैरे भेटली नाहीये, पण नक्कीच ती आता पहिल्या दिवशी कशी जाते ते पाहायचं आम्हाला पण. तर चला, हा, तर चला, बाय बाय.
तुम्हाला पण नक्कीच दाखव.